काल पिंगळे वस्ती मुंढवा येथे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ घरभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. परंतु लोकांचा असलेला प्रचंड प्रतिसाद यामुळे या घरभेट दौऱ्याचे रूपांतर पदयात्रेत झाले. शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी अजून उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही, तरी सुद्धा जनतेच्या असलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे ते नक्कीच निवडून येतील असे आमदार चेतन तुपे यांनी सांगितले.
आता खरं तर घर भेटीचा दौरा होता. अजूनही शिवाजीदादा आढळराव पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे की ही पदयात्राच झाली. त्याच्यामुळं निश्चित एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा मोठा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस दादांबरोबर आहे, महायुतीमध्ये आहे, त्याचा फायदा दादांना कसा होईल आणि तुम्ही राबवलेल्या कामांचा कसा फायदा होईल?
हे शंभर टक्के एक गोष्ट आहे, महायुतीची ताकद एकवटली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, आमच्याबरोबर भाजपा आहे, आमच्याबरोबर शिवसेना आहे, आमच्याबरोबर मनसे आहे, आमच्याबरोबर आर पी आय आहे, आमच्याबरोबर रासपा आहे आणि इतरही अनेक पक्ष, म्हणजे बावीस पक्षांची ही महायुती आहे आणि या बावीस पक्षांच्या एकवटलेल्या वज्रमुठीचा फायदा हा दादांना होणार आहे. मी कामं केलेली आहेत, अगदी छोट्यापासून मोठी कामं केली. आमच्या आधी शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केली आहेत, त्यांच्याबरोबर योगेशजी टिळेकर यांनी कामं केलेली आहेत, आमचे सहकारी आहेत प्रमोद भानगिरे यांनी सुद्धा त्यांच्या पट्ट्यामध्ये कामं केलेली आहेत, साईनाथ बाबर असतील, आमचे नगरसेवक असतील, सर्वांचेच विकास कामं आहेत. त्याच्यामुळं विकास कामांच्या बाबतीत अगदी लोकांच्या दारापासून तर मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत यांच्या माध्यमातून ही कामं झाली आणि लोक शेवट विकासालाच मत देतात. त्यामुळे या विकासाचा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निश्चित.
अमोल कोल्हे यांचा दावा आहे, ते म्हणले जेव्हा मी निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा एकच आमदार होता, मी निवडून आल्यावर पाच झाले, आताही माझ्याबरोबर एकच आमदार आहे, पुन्हा पाच एक होणार.
शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ते दोनशे अठ्ठ्याऐंशीच निवडून येतात, त्याच्यात एकही कमी निवडून येत नाही, एकही जास्ती निवडून येत नाही.
महाविकास आघाडीचे पाच एक.
ते त्यानंतरच आहे, त्यांना भविष्य सांगता येत असेल तर त्यांच्याकडं त्यांना लखला.
सचिन वायाळसह नंदू बोराडे, star maharashtra news, Katraj, Pune.